नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की आता खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टी पुरामुळे विहिरीचं नुकसान झालेलं होतं. म्हणजेच की आता शेतकऱ्यांचं एक अतिशय दिलासादायक महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजेच की आता राज्य शासनाच्या माध्यमातून विहिरीच्या दुरुस्तीसाठी पहिला हप्ता अनुदान मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजेच की आता खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी पुरामध्ये शेती पिकाचं व जमिनीचं विहिरीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. या नुकसान भरपाई आता म्हणजेच की आता राज्य शासनाच्या माध्यमातून विहिरीच म्हणजेच की पॅकेज जाहीर झालेलं आहे. या पॅकेजमध्ये आता ज्या पुराच्या पाण्यामुळे खचलेल्या किंवा बुजलेल्या गाळ किंवा ज्यामध्ये विहिरी आहे अशा विहिरीची दुरुस्ती करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये प्रति विहीर तीस हजार रुपये एवढा अनुदान देण्यात येणार आहे. म्हणजेच की आता अशा प्रकारच्या नुकसानग्रस्त झालेल्या विहिरीचे पंचनामे शेतकऱ्यांना माध्यमातून अर्ज करण्यासाठी आवाहन करण्यात आलेले होतं. पंचनामे झालेल्या अर्ज प्राप्त झालेल्या जवळपास अकरा हजार आठशे तेरा इतक्या विहिरीचं नुकसान भरपाईसाठी आता विहीर प्रति म्हणजे पहिला हप्ता मंजूर करण्यात आलेला आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षाकरता खरीप हंगामातील अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्तीसाठी पहिल्या टप्प्यामध्ये पन्नास टक्के अर्थात म्हणजेच की पंधरा हजार रुपये मर्यादेपर्यंत अनुदान देण्यात आलेलं आहे. म्हणजेच की अठरा कोटी छप्पन्न लाख एवढा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. व कोकण विभागासाठी तेरा लाख तर नाशिक विभागासाठी चार कोटी त्रेपन्न लाख आणि पुणे विभागासाठी दोन कोटी पन्नास लाख, छत्रपती संभाजीनगर विभागासाठी आठ कोटी रुपये, अमरावती विभागासाठी दोन कोटी नव्वद लाख रुपये, तर नागपूरसाठी पन्नास लाख रुपये आणि पहिल्या हप्त्यासाठी अठरा कोटी छप्पन्न लाख रुपये एवढा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. ज्यांच्या माध्यमातून आता ज्या शेतकऱ्यांना आपल्या विहिरीसाठी अर्ज केले अशा सर्व पात्र शेतकऱ्यांना अग्रिम स्वरूपामध्ये अनुदान वितरित केले जाणार आहे. म्हणजेच की आता धन्यवाद.